नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छत्रपती संभाजीनगर येथून आपणाशी छावा संघटनेतर्फे संवाद साधत आहे. सर्वप्रथम आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्व मराठवाड्यातील जनतेला, नागरिकांना छावा संघटनेतर्फे हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ काढण्यामागचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे झाला व त्यांनी त्या अनुषंगाने विविध वाहिन्यांशी बोलताना सांगितलं की FDI, foreign direct इन्व्हेस्टमेंटचे 52% इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रात आलेली आहे. पूर्ण भारतात जी इन्व्हेस्टमेंट होती त्यातली मराठवाड्याच्या वाटेला किती आली याचा पण त्यांनी उहापोह करावा अशी एक छावा संघटनेतर्फे एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या नात्याने आपल्याला असलेल्या अधिकारात आम्ही तो आपणाशी या बाबतीत माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी तुम्ही त्या बाबतीत श्वेतपत्रिका जाहीर करावी की जी महाराष्ट्रात 52% इन्व्हेस्टमेंट आले त्यातली मराठवाड्याच्या वाट्याला कितीला. हा उल्लेख याच्यासाठी केला की 1994ला मराठवाड्याचा जो अनुशेष होता, मागास भागाचा अनुशेष, तो 27,000 कोटी रुपये होता. त्यावेळेस राज्य शासनाने मदत जी केली होती ती 3,500 कोटीची होती. तसेच 2014ला हा अनुशेष वाढत वाढत 2,36,000 कोटीपर्यंत गेला आणि आज 2024मध्ये हा अनुशेष जवळपास 6 लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तरी त्या मानाने मिळणारी मदत ही मराठवाड्याच्या विकासासाठी निश्चितच न्यायप्रिय किंवा योग्य नाही. याच संथगतीने जर मराठवाड्याला जर मदत मिळत असेल तर मराठवाड्याला मुख्य प्रवाहात यायला किती दिवस लागतील हे मराठवाड्यातील जनताच जाणो. तरी माझी या व्हिडिओद्वारे माननीय मुख्यमंत्री यांना अशी विनंती आहे की तुम्ही याबद्दल एक श्वेतपत्रिका जाहीर करावी. मराठवाड्याची खरी गरज किती आहे, मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी किती रुपयाची, किती कोटीची, किती लाखाची मदत लागते याची एक श्वेतपत्रिका जाहीर करावी व राज्य शासन त्या अनुषंगाने मराठवाड्याला किती मदत देतं याचा पण तुम्ही श्वेतपत्रिकेमध्ये उल्लेख करावा अशी आपणा छावा संघटनेतर्फे विनंती आहे. तसेच जे मल्टीनॅशनल उद्योग, MNC कंपनीचे उद्योग, एक बऱ्याच 10-12 वर्षानंतर एक उद्योग जो टोयोटाच्या स्वरूपात बिडकीन येथे येत आहे, तरी मराठवाड्यातली भौतिक परिस्थिती आणि त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरचं औद्योगिक वातावरण, वसाहत, इथं असलेलं सौंदर्यपूर्ण वातावरण उद्योजकासाठी असताना सुद्धा येणाऱ्या इंडस्ट्रीजचं प्रमाण फार अत्यल्प आणि तुरळक आहे. जर मल्टीनॅशनल कंपनी किंवा भारतातल्या वेगवेगळ्या उद्योजकांच्या कंपन्या इथं जर आल्या तर निश्चितच मराठवाड्याचा विकास चांगला होईल. याच्या अगोदर CMIच्या अगोदर MIA होतं, मराठवाडा इंडस्ट्रियल असोसिएशन होतं. त्याच्यानंतर त्याचं CMIA झालं, Chamber of Marathwada Industrial Association झालं. त्यावेळेस मुकेश अंबानी 15 ते 20 वर्षापूर्वी इथं त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं व त्यांना गळ घातली होती की तुम्ही काही प्रोजेक्ट इथं आणावे. जर असे मोठमोठाले उद्योग समूह जर इथं आले तर निश्चितच मराठवाड्याचा कायाकल्प चित्र पालटेल. तरी या बाबतीत तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करून मराठवाड्याच्या विकासाला आपला मोलाचा हातभार लावा अशी आपणास मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी इच्छा व्यक्त करतो व येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.